Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गुजरात राज्याचे GSRTC बसमधून अवैधरित्या होणारी मद्याची तस्करी रोखण्यात Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला यश. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी निवडणूक आयोग विशेष पोलीस महानिरीक्षक Nashik परिक्षेत्र Nashik व Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये संपूर्ण Nashik जिल्ह्यात कारवाई करण्यात येते. दिनांक 18/3/2024 रोजी गुजरात राज्य परिवहन महामंडळ GSRTC Nashik Surat बस क्रमांक GJ 18 Z 8970 या बसमधून मद्याची अवैधरित्या तस्करी होत असल्याची गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने Nashik ते सुरत महामार्गावर दिंडोरी परिसरात सापळा रचून गुजरात राज्यात जात असलेली वरील बस थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये रुपये 1,14,635 रुपये किमतीचा विदेशी मद्यसाठा विनापरवाना अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आलेला आहे. सदर प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात विजय विनोद बलसार राहणार सुरत बस चालक, अमृतभाई भुवनभाई पटेल राहणार सुरत बस कंडक्टर या संशयितांना ताब्यात घेण्यात आलाय. सदर गुन्ह्यात पुढील तपासात किस्मत बँडी शॉप पंचवटी Nashik याचे मालक तसेच अवैध मद्यसाठ्याच्या वाहतुकीस मदत करणारे इसमांना पाहिजे आरोपीत दर्शवण्यात आले. तसेच अशा पद्धतीने अन्य कोणी वाईन शॉप चालक मालक अवैधरित्या मद्याची विक्री तस्करी करत असल्यास त्याच्याबाबत अधिक माहिती घेऊन राज्य उत्पादन शुल्क विभाग Nashik यांच्या मदतीने पुढील कारवाई करण्यात येते. सदरची कारवाई Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस हवालदार प्रवीण सानप, किशोर खराटे, पोलीस कॉन्स्टेबल जाधव, बोडके, मोरे यांच्या पथकाने केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, Nashik.